मग किती बिराडं मिळले आज?
आज चार आहेत.
होय.
चार कोपऱ्यावर चार मांडले ते आज. आता उद्या काय होतंय या.
कुणा कोण जायचं मंत्री?
ती हे या मार्गी.
होय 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 नाही कंच्या मार्गे जायचं वाडचा पेते?
हा वाघुली मार्गी आता नाही होत आजी, आता आम्हाला लय टाइम आहे तिकडे या.
होय, आमच्या बरं नाही तुम्ही. होय.
नाही
अर्चनाची चालली चूल पेटून घ्यायचं. पाणी कुठं भेटलं अर्चना?
मग कोणा काय रे?
पाणी भेटलं ते का तिकडं लांब भेटलं वाईट
होय.
ना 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 लय गेलं बुडलं
वापरायचं.
आज आमचा वाडा इकडं
नाही साळा येत नाही शिकलं वजा मार
वाघोली लवगाव या परिसरामध्ये बसलाय.
अह.
तर त्यांचा वाडा मोठे पाहुणीच्या बिराडातनं आमच्या वाड्यात आलाय. त्यांची बिराडा राहिली माग.
ते बाया वाटाणे पळ म्हणतो ते कुठं साळा आहे म्हणतात काय कसलंच नाही बांधा नाही तर नाही दारू नाही मारा नाही. आम्ही ती तरी वरती यायची नाही बसाय, पण आम्ही एका जागेवर यायची मागणं मागणं व्हायची समजून जाते
अर्चनाने किसनने आणलं बिराड.
वरता इकडं इकडं चालत येते तिकडं कमी नाही का
हम्म.
बा नाही कटाळले बरं.
तिकडं खांदा जास्त येत नाही खांदा.
काटाळी नाही तर काय
तर आता अर्चना चिया पण ठेवून घेते मस्त बाकी. होय, तुमचा वाडा कुणा कोण कसा कसा आला?
आमचा वय आमचा वाडा आला की तळेगाव आणि काय बाया
हा होय. गावाची नावं सांगता नाहीत का?
देणार
काय आहे का
त तळेगाव चाकणवरून आला ना वाटतं का माळून घेऊन?
ना.
चाकण माळुंग आता काय म्हणलो
हा
आंबे
आंबे.
आंबी म्हणली दुसरं काय करू
आम्ही म्हणली का
कोणत्या जायचं कोणत्या जायचं
त्या साईजचं आंबीच्या मोरलं गाव काय नऊ लाख उमर.
नऊ लाख तिकडे गेला होय.
मग काय नऊ लाख
नवरा कोंबड्या कशा गेला?
लय वाडा फिरत आला.
उमरवून आलो माळुंग नऊ लाख उमरवणं
अग बाय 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 लय लांब खाली गेलं मग तुम्ही.
मग तुम्ही पडेल पडेल शिरला पार.
आणि वाशिवली फट्यावणं तिकडे कुठे बांधायला लागतो गाठ नाही तिकडं.
नाही नाही तुम्ही इकडं
ते हा या डोंगराच्या वर
मग आता हे वाडा इकडे झाले की ते तिकडे राहिले बाय पाईटला पाईटला राहिले.
आपण एकदा गेलो होतो बघा त्या. हा पाहिलं
आले आले आले
जेवायचं वाटते.
दमा होऊ द्या चहा आता.
आले आले भूक लागली तर आता
आ चहा प्यायला या चहा प्यायला या.
मामा याच्या बेळा या. मामा येत ना.
गेल्या वर्षी ह्याच मार्गे वाडा गेलता नाही का मामा आपला?
याच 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 आणि याच तळा बसला होता.
हा हा येतो.
या ना चला की आमच्या बरं.
चला आमच्या बरं
मग काय येतो ना, येतो येतो.
<laughs> तुमची गाडी दुसऱ्या मार्गाने जायची वाटतं नाही का?
हा, आमची गाडी बस वाटकेट जायची
असं ना. आता
काय एवढी काय केली तुम्ही?
नाही घरची शिवाय फुलीचं काम चाललंय, पाणी कोण माणूसच नाही, सामान ते आणायचे.
हाय ना सोना.
सुहानाला काय आहे? आणि सुहाना बस काय चुकू तो
बरं झालं असतं करमून गेला असता ना.
आपण ह्या मार्गी घुसलो तर काय होईल?
मग काय बघ नाही तर काय
पर आहे ना तुम्हाला शेवट पडेल का का
आपल्याला नाही मार्गी घुसलो.
अर्चनाचा पण पेश येईल दुधाचा चहा चाललाय आता पाहुण्यांना.
शेवट पटणे परी नाही तुम्हाला जोड
हाय की
जोड आहे पण आता
यंदा येता का नाही घरी?
बघू आता काय आमचा पण चाललंय तळ्यात मळ्यात.
मोर मोर बघू आता, मोर नंतर विचार.
<laughs>
आज लक्ष्मीचं बरं झालं.
हा बरं झालं आज.
चियाचा मान मोठाच गाव मामा.
लय मोठा सामजात मोठा चियाचा मग चियाचा मोठा.
हा. मामा हो, चहा प्यायला या.
काय चाललंय बा नाही आता?
चालले ते भाकरी.
पोटा पाण्याचं पण बघायला लागते.
लागतंय ना बघाया, भूक लय लागली. आज बेळ घ्यायची होती महत्वाची.
बेळजे गाव अजून पुढे तर बा नाही.
नाही पण होते त्या बी गावात बेळ. ते काय त्या त्या कॉर्नेल का कोणचा होता त्या आपण मेंढर मोरत आणली.
वाडे बोलायपासून पुढं कांचा ते लवगावचा का
हा तिथं भेटते बेळ, मेंढ्याने घेऊनच नाही ते.
मेंढर मोरं पळायची आणि घ्यायची तरी कशी का असं होते ना.
हवा ना मग लय असं ध्यान झालं होतं की बेळच खायची आज. पण
आता मोरं बकुरीपासून मोरं बेळ चालू होते माझं नाही का. बकुरी बोलाय हा
बकुरीतली लय भारी बेळ बोलाय म्हणली म्हणजे आता बेळीतल्या चालू झालं.
गावच चालू झाली, दोन दिवसात होते रे चालू
काय काय बेळीची चव काय काय ठिकाणी ती बरोबर देणार आहे आपल्या.
आहे ना.
कोणत्या दुकानातली चव कुठं, कोणत्या दुकानातली चव कशी, या दुकानात चव भारी आहे, तिथंच बेळ घेणार ना आता वाटायला.
मस्त बाकी आता बाणायच्या चुलीवरच्या भाकरी. आणि आज कालवण काय करायची?
कालवण वय आता काय ठरवलंय, पिठलं आणि बाजरीची भाकर.
हा आता चहा पाणी झाला, पाहुण्याने आम्ही चहा घेतला आणि आता चालले त्या बाणायच्या मस्त बाकी चुलीवरच्या भाकरी. आज किसन अर्चना बिराड संघ होती आणि बाणायन मी मेंढर आणली. तर आता अर्चना गेली तिकडे गुढी बांधायला आणि बाणाया चालला स्वयंपाक. पाण्याला पण लांब गेली ती वाटतं.
हवा
इथं आल्याच्या नंतर जागा नवीन, लोक नवीन असतात आणि सगळं मग ॲडजस्ट करून घ्यायचं. काही ठिकाणी लोक चांगले असतात, काही ठिकाणी लोक त्राससुद्धा देणारे असतात.
मग काय,
प्रत्येक गोष्टीचा सामना करीत
अहो काय ठिकाणी घरातलं त्यांचं प्यायला हांड्यातलं पाणी देतात, पण काय ठिकाणी वापरायचं सुद्धा देत नाही.
असे.
काय म्हणजे सांगते ना की हांड्यातलं ती पितात ना ते पाणी बिगी बिगी देतात, आणि काय ठिकाणी वापरायचं सुद्धा देत नाहीत. म्हणजे सगळे सारखे नसतात. काय म्हणतात ना, पाचे बोट सारखी आहेत का, एक बारीक एक मोठं असं आहेच ना.
आज काही काटवट नाही घेतली.
नाही घेतली जे गावात ते घेत राहायचं आपलं, गावात ते घेत राहायचं.
हा
काटवट तिकडं बिराडात असून परत होते बघूल्या तशीच उचलली. उठ बस करायचा बी कटाळा आलाय आता चालून चालून.
दिवसभर बा नाही पण कटाळले मेंढरा मग चालून गाड्यावाल्याला साय
मग काय गाड्यांना प्रत्येक गाडीला साईड, प्रत्येक गाडीला साईड. आणि मेंढर आपण ह्या वाटाने ह्या साईडने चाललं डाव्या तर ते उजव्या साईडला निघतात या चरायला. गावात जिकडं तिकडे हिरवं दिसतंय ना, मग ती चरायसाठी आड्यालून पडायला जाते ते. आणि मग ती प्रत्येक मेंढीला हाणायला लागतंय मागं मोरं करून.
मग माणूस दमून जातोय जास्त. एक सारखं सरळ चालायचं म्हणल्यावर मग नाही दमत, पण मागं जा मोर ये, मागं जा मोर ये, मग त्याच्यात ते तो परवास जास्त वाढतोय ना त्याच्यामध्ये. माघारी गेल्यावर परत
दहा किलोमीटर चालायचं असं तर पंधरा किलोमीटर होतंय.
हा ना, ते परवास वाढतोय ना मोर गेलं की परत.
किसांनी काय आणलं पिठल्यासाठी आणले वाटतं कोथमीर.
मिरची आणल्या हा मिरच्या पाहिजेच होत्या महत्वाच्या.
मिरची आणि कोथमीर आहे.
म्हणलं आता पिठलं बनवायचं आहे तर म्हणलं जा मिरच्या घेऊन या.
कुठं भेटल्या?
इथं दुकान हा गावाला
दुकान गावला. आता काय आमचा वाडा आहे थोडक्यात शहराच्या ठिकाणी असल्यामुळं
शहर ठिकाणी आहे.
जवळ दुकान आहे
शहर ठिकाणी असल्यामुळे गाव तरी जवळ जवळ जायला झटक्यावर जाते झटके येते.
मग काय
वापळा आणला वा आता.
आणलं पाहिजे, खाल्लं पाहिजे.
हवा
नुसते लंकेत सोन्याची इट असून उपयोग नाही, नाही का?
हम्म खाऊन पिऊन काय राहील ते स्व.
मग काय
तिचा वापर केला पाहिजे त्या इटाचा.
मग काय नुसती ती दोन वेळा दाखवून काय फायदा आहे.
हा ना. पाणी लयच लांब आणायला गेलता ना तुम्ही.
पाणी बरंच लांब पडतंय. प्यायचं पाणी लांबचं आहे. वापरा पाणी भेटलं बरं काय जवळ कंपनी त्या कंपनीत प्यायला लई लांब गेलतो. चार बिराडाचं पाणी टाकीचं होतं, असं वाकून काढायचं होतं, आगायला वाकून
म्हणूनच
होय, आलगाव चार बिराड असल्यावर भीतीच नाही, नाही का?
काढून गेलं. नाही नाही पारा करायची गरज वाटत आता.
पारा तर करायच लागतो.
करायच लागतो बाया.
पारा करायला लागतो बरं. आज वयस असं वाटतं की नको वाटतंय पारा करायला. अगं असं इतकं म्हणजे इतकी मदत झाली, इतकी माणसं आहेत.
इतकी माणसं इथं चार बिराड चार कुत
चार बिराडा चार चार बिराडा चार चार कुत्री येतं. प्रत्येक बिराडा एक एक ना कुत्रा आहे ना, म्हणजे चारही कोपऱ्यावर दिसतंय ना कुत्र्यांना.
कुत्रा म्हणजे.
आता भाकरी बनवून घेतल्या, पिठलं बनवाय घेतलं या. तर पिठल्याला आता कांदा मिरची लसूण कोथमीर चिरून घेतली या आणि चुलीवर कढई ठेवून घेतली या. कढई चांगली गरम झाली, आता तेल टाकून घेते त्याच्यात. तेल चांगलं गरम झाले, मोहरी टाकते त्यात, जिरे जिरे मोहरी चांगली तडतडून दिली, मिरच्या टाकून घेते चिरलेल्या. चिरून मिरची पिठलं बनवलं तरी चांगलं होतं आणि वाटून जरी मिरची लसूण बारीक वाटून पिठल्याला घातली तरी पण लय भारी होतं. आणि पिठलं भाकर म्हणजे एक आम्हाला देणंच होतं कवा तरी खायचं, भातासोबत पण लय मस्त लागतं. कधी कधी आम्ही जर पीठ नसलं भाकरीला तर पिठलं असं मस्त असं लय गट पण नाही लय पातळ पण असं आमटीसारखं बनवतो आणि मग ते भाताबरोबर लय मस्त लागतं खायला.
इथं म्हणजे आजच्याला युवान तळ्यात वाडा बसलाय आमचा, म्हणजे युवान तळ्यापाशी, त्याच्यामुळे लय वाजत येत या, म्हणजे आमच्या डोक्याच्या वरनं येऊन जाते या. मिरची चांगली तळून घेतली आधी, कांदा टाकून घेते त्याच्यात, कांद्यासोबत लसूण पण टाकते या. युवान डोक्याच्या वर वाजतंय तर अगदी कांटाळ्या बसल्यासारखंच होतं या,
इवन उतरताना ओढताना दोन्ही टाईमला पण इवन वाजतं इथं, कारण एकदम जवळ इथून लवगावचं विमानतळ आहे मिलिटरीमध्ये, म्हणजे मिलिटरीचं विमानतळ म्हणतात त्याला.
लय वाजत.
आणि ते इवन उड्डाण करताना आणि खाली उतरताना म्हणजे त्याचा आवाज येतो आपल्याला, जवळ वाडा असल्यामुळं त्याचा आवाज येतो या विमानाचा.
कांदा चांगला लाल जरद आता तळून घेतला, मीठ टाकून घेते त्याच्यात चवीप्रमाणे. हळद एक चमचा टाकते बारका हळदीतला. आता कोथमीर टाकते जरा. सगळा मटेरियल चांगलं तळून घेतला, त्यात पाणी ओतून घेते आता. पिठलं बनवायचंय, त्या रशाला चांगली उकळी आली या. आता बेसन पीठ मी चाळणीत घेतलंय, त्याच्यात अगदी असं चाळणीने वैरून घेणार आहे. जरा जाळ कमी केलाय आणि ते पाणी पण उकाळतंय रस्याचं. आता मस्त असं चाळून ते हलवून घेणार आहे. जाळ लगेच नाही लावणार. पिठाचा आणि पाण्याचा एक जीव करून घेतला आता मी. आता जाळ लावून घेणार आहे. जाळ पार कमी केला होता, नुसता हरावच ठेवलं होतं. आता जाळ लावून घेतला. पिठलं चांगलं दहा मिनिटं मी रटा रटा शिजून देणार आहे. त्याच्यावर जरा झाकण ठेवून घेणार आहे ताटली.
तयारच झालं या. आता कोथमीर टाकून घेते जरा, खाली उतरून घेणार आहे. थोडीशी कोथमीर वर ठेवली होती मी, आता ती टाकून घेते आणि झाकण ठेवून घेते जरा त्याच्यावर. जेवायच बसून घ्यायचंय आता. गरम गरमच खाणार आहे आम्ही. भाकरी बी चांगली गरम गरमच बनवले आहेत. आता पिठले बी गरमच आहे.
तर आता मस्त बाकी बसायचे जेवायला. आज हे बाजरीची भाकर आणि बाणाने बनवलेलं पिठलं, आंब्याचं लोणचं पण चाललंय वाढायचं आता.
बसा किंवा
पिठलं
इकडं मस्त बाकी दूध पण तापते. जरा जेवण झालं की थोडं थोडं दूध पण घ्यायचं गरमागरम.
कांदा खायचा आहे तुम्हाला?
चांगलं पिठलं जोरात झालं.
बरं झालं ना बाणा पिठलं?
होय.
अहो लय मस्त झालंय
हा ना,
वाळलेलं हे नसल ना.
पिठलं. बरं दिवस केलं नव्हतं, आता घाटाच्या टायमाला केलं त्याच्यावर.
ते कसलं गाय गाय केलेलं गाताच्या टाइम.
आजच केलं ना
हा वा चांगलं झालंय. लोणच्यानी अजून रंग येतो, कांद्याने तर त्याच्यापासून अजून.
अर्चना, बरं झालं का रे पिठलं?
हा बरं झाले.
आता लोणचं संपत आलं, लोणचे दे ना होय, लोणचं संपत.
वर कोथिंबीर घातल्यामुळे लय बरं झालं.
हम्म.
हा
जो रंग आणला मला लोणचं संपत आलं, लोणच्याने बाहेर रंग आणला.
हा ना, केलं कोकणात म्हणून झालं खायला.
मग काय.
केलं काय वाया जातो. हम्म?
हम्म. लोणचं लय भारी आहे.
हम्म देवाला वार करायला ये पिठलं भाकर जास्त म्हणजे असं वाटाणे चालताना जेवण घालतात लोक.
आम्ही पहिले आणायची ना आई ह्याला.
काय ते ना वाल्याला वाल्या पालखी जाताना वाल्याला
वाल्याला ना पालखी जाताना
बाजरीच्या भाकरी पिठलं.
श्री संत ज्ञानेश्वर महाराजाची पालखी वाल्यावरून जाते, तिला मुक्कामाला असते. आणि मग तिथून घरनं यायचं भाकरी पिठलं घेऊन किंवा आळण पिठलं घेऊन, आणि मग वारकऱ्याला त्या द्यायचं. असं असतं
नाही, डायरेक्ट वाढायचं पंक्तीला.
वाढत वाढत
पंक्तीला ना.
आणि पुन्हा पुन्हा मिरचीचा ठेचा न्यायचा बाजरीच्या भाकरी बरं. वेगळं कालवण न्यायचं, काय बी करू सुका आपलं.
गवार येते आणि आम्ही जास्त कोण झुणका भाकर नाही.
हो ना.
हम्म.